नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजचा व्हिडिओ देव उजळणीचा कार्यक्रम आहे आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवणार हे सर्व. देव उजळणीचा कार्यक्रम म्हणजे तुम्हाला माहीतच असेल, आपल्या घरातले जे टाक आहे, काही ठिकाणी टाक म्हणतात, काही ठिकाणी देव म्हणतात, तर ते सोनाऱ्याकडे देतात आणि पॉलिश वगैरे करून आपण मग वाजत गाजत देवांना घेऊन येत असतो घरी. तर आज तोच कार्यक्रम आहे आणि आज संध्याकाळी आहे हळद. तर मग हळदीच्या अगोदर हा पूर्ण कार्यक्रम होत असतो. तर मनोज आणि मला तो कार्यक्रम पार पाडायचा आहे. म्हणजे जेव्हा पण देव उजळणीचा कार्यक्रम असतो तेव्हा मुलगी आणि जावयाला हे सगळं करावं लागतं. तर आता मी काय करणार आहे, तयारी करणार आहे. म्हटलं अगोदर मी व्हिडिओला सुरुवात करते. परिबेलाचं मला आवरायचं आहे आणि आता जस्ट मी मांडवाची पूजा केलेली आहे. पान सुपारी दिवा लावला होता, पण वारा खूप आहे त्यामुळे हे विझून गेलं. नारळ फोडलं आणि म्हटलं चला हे केलं तर इथूनच व्हिडिओला सुरुवात करूया. परिबेलाचं छान आवडते मी आज, छान त्यांनासुद्धा संध्याकाळी तयार करणार आहे. मी सुद्धा आता छान तयार होणार आहे. तर हे सगळं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि हो, काही ठिकाणी हा देव उजळणीचा कार्यक्रम होत असेल, काही ठिकाणी हा देव उजळणीचा कार्यक्रम होत नसेल, पण ज्यांच्याकडे होत नसेल त्यांच्यासाठी हे स्पेशली मला शेअर करायचं आहे. आणि चला मग अगोदर काय करते मी आवरते आणि नंतर बोलते. तयार झालेले आहे मी. बघा, ही पर्पल कलरची साडी नेसलेली आहे छान अशी आणि कॉपर कलरचा त्याला काठ आहे आणि या साडीला सूट होतील असे मोत्यांचे दागिने घातलेले आहे मी. हे बघा, चिंचपेटी, हा लॉंग नेकलेस आणि ही छोटीशी अशी बुगडी कोयरीची आणि हे गोल्डन कलर, या गोल्डन कलरची साडी आहे, थोडासा काठ आहे म्हणून हे इयरिंग्स पण मी घातलेले आहे. आणि हिरव्या बांगड्या, जास्त करून मला हिरव्या बांगड्या आवडतात, मग घातलेल्या आहे. नंतर ज्या साड्या नेसणार मी त्यावर मॅचिंग मी बांगड्या घालणार, पण आता या हिरव्या बांगड्या. आज देवकाचा कार्यक्रम आहे, तुम्हाला सकाळीच मी सांगितलं आणि उशीर झालेला आहे, 1:30 वाजलेला आहे. आणि ॲक्च्युली आम्ही बँजोवाले बघत होतो, DJ तर आहे संध्याकाळी, पण आता देवकाचा कार्यक्रम करण्यासाठी ना ते थोडंसं असं वाजवणंसुद्धा असतं, देवांना घेऊन थोडंसं असं नाचावं लागतं, पण त्याच्यासाठी कोणीच इथे भेटत नाही आहे. तर उमेशला काय म्हटलं, जाऊ दे काय हरकत नाही आहे, आपण निघूया आता आणि तुझे जे मित्र आहे त्यांना पण घेऊन ये, कारण की मग दोन्ही साईडला आपल्याला जी मोठी जी चादर असणार आहे ना तर ती धरावी लागणार. मग तिथून मग सगळं मी तुम्हाला तसं दाखवेन. तर चला, हा लुक कसा वाटला सिम्पल सोबर मला नक्की सांगा. आणि मनोज पण छान तयार झालेले आहे, मम्मी पण खूप छान दिसते.
जेव्हा पण देवकाचा कार्यक्रम असतो तर सुपाला खूप महत्त्व असतं. तर सुपामध्येच आपल्याला सगळे देव ठेवायचे आहे. जेव्हा पण आपण हळदी कुंकवाचा बाजार करतो तर तेव्हा सूप, रांजण, बाकीच्या हळदी कुंकवाच्या ज्या गोष्टी घेतलेल्या आहेत त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ऑलरेडी दाखवलेलं आहे आणि हे घेतलेलं आहे. त्यासोबतच मग तिथे आपल्याला पूजा करावी लागणार, तर पूजेसाठी पण वस्तू घेतलेल्या आहे. तर मम्मीने आता कुयरी तशीच टाकली, पूर्ण हळदी कुंकू बाहेर आले, मी ते व्यवस्थित ठेवते. तर अशा सगळ्या वस्तू आहे. आता उमेशची येण्याची वाट बघते मी, तो पण कामातच आहे कंटिन्यू, त्याची धावपळ चालू आहे. तर त्याला फोन केला, तो म्हणतो येतोय. आणि बेला पण मॅडम गेली त्याच्यासोबत, तिला असं वाटतं घरातच ठेवतात मला, त्याच्या मागे लागून लागून शेवटी गेली ती. आणि थोडंसं फिरली तर ती पण बरं, तिला पण बरं वाटणार. आणि परिबेलाला सुद्धा आम्ही सोबत घेऊन जाणार आहोत, तर त्यांना पण मजा येईल हे सगळ्या गोष्टी बघायला, हे की नाही. आणि त्याच्यानंतर आज तुम्हाला माहिती ते वाजवणारे भेटले नाही, तर आम्ही विचार केला म्युझिक सिस्टीम आहे तर तिथेच आपण कावडी वगैरे वाजवूया आणि मग ते सगळं होऊन जाणार. तसं मी तुम्हाला दाखवेन.
राम राम. तर चला, हे झालेलं आहे. आता आपलं
मानपान झालेलं आहे, आता आपल्याला जायचं आहे सोनाराकडे. ठीक आहे, चला देवाना.
देवानायला. ते
इथे का? काय काका काय म्हणता, कसे बरे का?
म्हणजे व्यवस्थित. चल. तर आपल्याला भांडण लागणार.
नाही मम्मी म्हणणे याच्यामध्येच करायचंय.
ते पाहिजे.
देव उजवून झालेले आहेत आणि देवांना हळदी कुंकू व्हायला छान पूजा झाली आणि आता आम्हाला घरी जायचं आहे. आता ऑटो बघतो आणि घरी जातो आणि बाकीचं जे पुढचं आहे ते दाखवतो.
असं काय असं पाहिजे होतं मला असं.
नाचायचं ना तेवढं.
खरे आहेत ना?
थोडं जोरात करा.
देवाचा पूर्ण कार्यक्रम झालेला आहे आणि आता आम्ही आतमध्ये येत आहोत आणि मम्मी नजर काढते.
मनीष पण ये वरती.
या बाई.
मी पण येऊ का?
थांब थांब बाबू, तू माझ्याबरोबर राहा.
असं होतं आपण जस्ट आलो.
मग देव जस्ट आले ना?
हा, जेठी बाबा जस्ट आलो.
इथंच थांब आता, बोवाळायचे 2 मिनिटं थांब. देवाला असं धरून टाक, असंच टाक. हां, टाक सगळ्या देवांवर टाक. हां, सगळ्यांवर टाक. हां, कुंकू बेटा टाक.
नमस्कार कर बरं.
आणि हे पण टाक, हे पण टाक, अक्षता पण टाक. बस आता मी करतो. थांब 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 बाबा, थांब 2 मिनिटं बाबू.
थांब बाबा, थांब थांब.
बस, थांब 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 बाबा. या इथे मी लगेच देवाचं तयार केले, ताटात तळी ठेवून लगेच तळी भरून घ्यायची. ते कुठं हा सुट्टी खाली ते पानं सगळं देवाची माळ असे असे मांडून घ्या.
इथंच ठेव.
हो.
हो, देव आणलेले आहे. आता तळी भरायची आहे लगेचच. आता हे जेवढे देव आहे ते आता मी ताटात ठेवते.
टोपी आहे ना आपल्याकडे पोरांना.
काय काय?
बस श्रेयस, थांब.
नाव घे.
नाव घ्यायचं.
हा, आता नाव घ्यावं लागेल ना.
तर नाव घेते. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खून, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खून, मनोज रावांचं नाव घेते ठोसऱ्यांची सून.
वा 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 वा.
मम्मी खोलायचं आता?
हा, खोल. आता ते तळी भरून घेते. म्हणून असे बसा तुम्ही, असे इकडून.
माझी.
अजून इकडे ठेव. हे असं इकडे ठेवलं ना गं. हं.
बोला खंडेराव महाराज बोला कडे पठार आई तुळजा भवानी माता आई वरसू माता
की जय. की जय. की जय. की जय.
बोलो भैरोबाचे
चांग भले, चांग भले, चांग भले.
सदानंदाचा
येळकोट येळकोट.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
आता हे खोबऱ्याचे तुकडे आहे ना, अजून एकदा घ्यायचं.
ते पहिले हे करा.
परी.
इथे ठेवावं लागेल ते
कापूर आणला ना मी.
कापूर ठेवावं लागेल.
याच्यात ठेवलं ना कापूर. हा बघ.
हा सर, परी थांबा.
आता ते कापूर पेटवावं लागेल आपल्याला.
हा, कापूर पेटवा. माझे थांब.
हा. तर दिवेला घ्या तिथं.
मम्मा, गोबरा आवडतं.
2 मिनिटं बाबू.
परी.
येळकोट कोट जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
बोला खंडेराव महाराज म्हाळसा बानाई आई तुळजा भवानी माता आई वरसू माता
आज की जय. की जय. की जय. की जय.
हा, बस आता हे करा. आता हे ना,
आता जेवण करायला बसतो. सर्वांना खूप भूक लागलेली आहे. 3 वाजत आलेले आहे आणि देवाचं पण वेळेवर सगळं व्यवस्थित होणं पण खूप गरजेचं आहे. ते झालं, तळी छान भरून झाली. मम्मीने घरातले जे देव आहे त्यांना सुद्धा नैवेद्य दाखवला, पप्पाला नैवेद्य दाखवला आणि आता म्हटलं चला आता जेवण करायला बसतो. आणि जेवणामध्ये बनवलेले आहे फ्लावरची भाजी, इथे आहे मेथीची भाजी, भात, चपात्या आणि इथे आहे वरण. आणि सर्वांना आता पटापट मी वाढते. चला
चला उमेश, शैलेश.